सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि बुकिंग चार्जेस 200 रुपये भरा आणि उर्वरित पैसे आपल्या ॲड्रेसवर आल्याच्या नंतर द्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहुरी. आवक 3658 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 3600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1850 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक 2047 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3700 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 208 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. आवक 375 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.